नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir only ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आजचा जो कन्सेप्ट आहे तुमचा must have. बघा, must have. आता ह्या दोन्हींचा पण वापर आहे, ह्याचा वेगळा वापर आहे आणि ह्याचा वेगळा वापर आहे. पण ज्यावेळेस ह्याचा एकत्रित वापर केल्यानंतर ह्याचा अर्थ काय होतो आणि ह्याचा वापर कसा करायचा हे तुम्हाला मी आज ह्या सेशनमधून सांगणार आहे. पण त्याआधी ह्या दोघांचा तुम्हाला वापर सांगणार आहे, नंतर मग त्यांचा एकत्रित. बघा, मस्ट हे काय तुमचं एक मॉडल ऑक्झिलरी आहे, म्हणजे सहायकारी क्रियापद आहे आणि ते काय दर्शवतं? Strong obligation. बघा, इयत्ता 10वी आणि 11वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना एक मार्कासाठी प्रश्न येतो काय की तुम्हाला त्या वाक्यातनं एक वाक्य दिलेलं असतं आणि त्याच्यामध्ये दुसरं एक हेल्पिंग वर्ब्स दिलेलं असतं आणि तिथं तुम्हाला सांगितलं असतं की rewrite the sentence using strong obligation. मग तुम्हाला ते पाठ असलं पाहिजे. मस्टला काय म्हणतात? Strong obligation. नंतर वुडला काय म्हणतात? सर्टनिटी म्हणतात, राईट. मग हे तुम्हाला ते पाठ असणं गरजेचं आहे. बघा, मस्ट काय दर्शवतं? Strong obligation. हे पाठ करा इयत्ता 10वी, 11वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांनी, तर शक्यतो 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांनीच पाठ करा, हे त्यांच्यासाठी त्याचा वापर होतो. आणि ह्याचा मराठीमध्ये अर्थ काय होतो की केलंच पाहिजे. काय? केलंच पाहिजे किंवा झालंच पाहिजे. बघा, तुम्हाला एक उदाहरण देतो मित्रांनो, झालंच पाहिजे. बघा, ज्यावेळेस तुम्हाला पेपरमध्ये कमी मार्क्स पडतात, मग तुमचे शिक्षक किंवा घरातले पॅरेंट्स काय म्हणतात की तू सकाळी रोज 4 वाजता उठलाच पाहिजे आणि तुझा 4 तास अभ्यास झालाच पाहिजे आणि तुला पेपरमध्ये 100 मधून 90 मार्क्स तू मिळवलेच पाहिजे. म्हणजे काय केलं की तुमच्या घरातल्यांनी तुमच्यावर दबाव म्हणजे प्रेशराईज केलंय, बरोबर. म्हणजेच काय केलंय? स्ट्रॉंग ऑब्लिगेशन केलेले. म्हणून त्याचा मराठीमध्ये अर्थ काय होतो? केलंच पाहिजे किंवा झालंच पाहिजे. ह्याचं सूत्र पहा मित्रांनो, सब्जेक्ट नंतर आहे मस्ट, नंतर V1 आणि प्लस ऑब्जेक्ट. म्हणजे बघा, I must go म्हणजे काय? मी गेलंच पाहिजे. We must go, आम्ही गेलंच पाहिजे. You must go, तुम्ही गेलेच पाहिजे. He must go, तो गेलाच पाहिजे. She must go, ती गेलीच पाहिजे. हे की नाही? They must go, ते गेलेच पाहिजे. पहा, म्हणजे झालंच म्हणजे च पाहिजे असं जेव्हा आपल्याला वापरायचंय मराठीमध्ये, बघा मराठीतला कन्सेप्ट, मराठीमध्ये झालंच पाहिजे असं ज्यावेळेस येतं वाक्याच्या शेवटी तेव्हा डोळे झाकून तुम्हाला काय वापरायचं.
वापरलं जातं ते बघूयात. बघा, मस्ट.
पहिलं जे आहे have, perfect present tense ह्या काळामध्ये वापरलं जातं. बघा त्याचं सूत्र, subject plus Have oblique has plus V3 plus object. बघा, I, we आणि you, दे हे ज्यावेळेस कर्ते असतील त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचे? हॅव. आणि ही, शी, इट आणि नेम असताना काय वापरायचे तुम्हाला? हॅज. Okay, has. आता हे झालं परफेक्ट प्रेझेंट टेन्स. त्याच्यानंतर येतो त्याचा वापर कंटिन्युअस परफेक्ट प्रेझेंट टेन्स मध्ये. बघा त्याचं सूत्र बघा, subject plus have oblique has plus been plus नंतर आहे वर्बचा फर्स्ट फॉर्म आणि त्याला ING plus object, आणि त्याच्यानंतर आपण वापरतो have oblique has आणि नंतर टू. बघा ह्याचं सूत्र बघा काय, subject plus have oblique has नंतर टू V1 plus object. बघा इथं V3 आले, इथं have has नंतर बीन नंतर वर्बचं फर्स्ट फॉर्म ING, इथं have has नंतर काय आले टू आणि नंतर वर्बचं फर्स्ट फॉर्म. इथं आहे मी गेलो आहे, म्हणजे इथं पहा मी गेलो आहे, मी खाल्लाय, परफेक्ट प्रेझेंट टेन्स. आणि इथं काय, मी सकाळपासून काम करत आलो आहे, आणि इथं काय, मला काम करावं लागतं. तिन्ही काळांमध्ये त्याचा वापर वेगवेगळा आहे आणि त्याचा अर्थही वेगवेगळा आहे. आता ह्या दोन्हींना एकत्रित वापरल्यानंतर ह्याचा अर्थ काय होतो बघा, कन्फ्युजन करून घेऊ नका विद्यार्थी मित्रांनो. हे सगळे सेपरेट सेपरेट तुम्हाला मी एक्सप्लेन करतोय आणि याच्या वाक्यरचनांचा वापर करा, ह्याची सूत्रपाठ करा, जेणेकरून तुम्हाला हे समजून जाईल. आता must have, आता याचं सूत्र बघा पहिलं, मग तुमच्या लक्षात येईल. सब्जेक्ट प्लस must have नंतर आहे V3 object. Okay, बघा इथं तुम्हाला must have नंतर काय घ्यायचंय V3. आता याचा अर्थ काय होतो बघा, I must have gone म्हणजे काय, मी गेलोच असेल. काय, I must have gone, मी गेलोच असेल. म्हणजेच मराठीमध्ये समजायचं काय की झालंच असेल, झालंच असेल. पण ज्यावेळेस आपण फक्त मस्टचा वापर केला, काय फक्त मस्टचा, फक्त मस्ट, तर त्याचा अर्थ काय होता की झालंच पाहिजे. ओके, फक्त मस्ट. जर त्याच्यानंतर हॅव वापरलं तर मग त्याचा अर्थ काय होतो? झालंच असेल. म्हणजे I must have gone म्हणजे मी गेलोच असेल. लक्षात काय ठेवायचं की तुमची क्रिया ही भूतकाळात झालेली आहे. बघा, हॅव आणि गॉन हे आपण कधी वापरतो? ज्यावेळेस तुमची क्रिया ही भूतकाळात झालेली आहे असं दर्शवलेलं असतं, त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचं असतं? म्हणजे हॅव आणि गॉन. ओके, म्हणजे भूतकाळासाठी वापरतात हे लक्षात ठेवा. आता बघा, we must have gone म्हणजे आम्ही गेलोच असू. You must have gone, तुम्ही गेलेलेच असणार. नंतर आहे he must have gone, तो गेलेलाच असेल. नंतर आहे she must have gone, ती गेलीच असेल. नंतर आहे they must have gone, they must have gone, ते गेलेच असतील. आता नाव Sai must have gone म्हणजे साई गेलाच असेल. बघा, तुम्हाला मी मस्ट आणि हॅव दोन्हीचे वेगवेगळे कन्सेप्ट क्लिअर करून दाखवले. नंतर must have एकत्रित वापरलं तर त्याचा अर्थ काय होतो? म्हणजे झालंच असेल. त्यानंतर तुम्हाला वर्बचा थर्ड फॉर्म वापरायचे, वाक्यरचना दिलेत, सराव करा, सूत्रही सांगितलेले. आणि काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर पहिले चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. आणि पुढील सेशनमध्ये जे could have sorry would have चा आपण कन्सेप्ट घेणार आहोत. तर तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.